Mulching टाकल्यानंतर अजून आपल्याला एक सगळ्यात मोठा फायदा असतो की आपल्याला शेतीचं निर्जंतुकीकरण केलं जातं. आम्ही Mulching टाकून घेतलं, दोन दिवस झाले Mulching टाकून. याला दोन दिवस असंच तापवायचं, होल न पाडता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा विषय आपला टोमॅटोसाठी Mulching कसा करायचा, Mulching कसा निवडायचा, मल्चिंगचे फायदे कोणते, मल्चिंगचे तोटे कोणते, Mulching टाकताना काय काय काळजी घ्यायची, म्हणजे बऱ्याच गोष्टी आज कव्हर होणार आहे. व्हिडिओ थोडा लांब होणार आहे. आणि आज महाशिवरात्री, सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि विशेष म्हणजे आमचं शेत हे महादेवाच्या मंदिरापाशीच आहे. थोडाफार बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येत असेल गाण्यांचा. तर आमच्या शेतामध्ये Mulching टाकलेलं तुम्हाला दिसतंय. आता बऱ्यापैकी पूर्ण दोन एकर शेतामध्ये बघा, शेत थोडं लांबीला जास्त, एक अकराशे फूट आमचं शेत लांब आहे. तर याच्यामध्ये Mulching टाकून घेतला. Mulching निवडताना जवळपास तुम्हाला जर एक पीक घ्यायचं असेल, एक पीक म्हणजे टोमॅटो जर एकदाच लावायचा असेल तर तुम्ही एकवीस मायक्रॉनचा Mulching निवडू शकता. चार फूट रुंदीला Mulching किंवा पाच फूट जर मिळाला तर खूपच छान, बेड पूर्णतः झाकला जातो. त्याच्यानंतर जर तुम्हाला दोन पिकं घ्यायची असेल तर पंचवीस मायक्रॉनपेक्षा जास्त जाडीचा Mulching तुम्ही घ्या, म्हणजे वर्षभर आपल्याला टिकल्या जाईल. त्याच्यातही चारशे मीटर त्याची Mulching रोल येतो आणि चार फूट रुंदीचा किंवा पाच फूट रुंदीचा, आम्हाला चार फूट रुंदीचा कोठारीचा Mulching मिळाला आहे, पंचवीस मायक्रॉन घेतला आहे आम्ही. आता Mulching निवडताना दोन गोष्टी असतात की Mulching ओळखायचा कसा की ओरिजिनल पंचवीस मायक्रॉन आहे किंवा नाही. तर एक असतं आपला अंदाज, Mulching रोलचं जर वजन साडे अकरा किलोच्या वरती जर असलं तर तो पंचवीस मायक्रॉनचा Mulching रोल असतो. आणि हे सूत्र बसलं नाही तर गणितीय सूत्र असतं. गणितीय सूत्रामध्ये जर आपल्याला काढायचं असलं तर मायक्रॉन बरोबर एक स्क्वेअर मीटरचा तुकडा मल्चिंगचा, त्याचं वजन म्हणजे एक स्क्वेअर मीटरचा तुकडा कापायचा मल्चिंगचा गुणीला एक हजार. लक्षात घ्या, एक स्क्वेअर मीटरच्या मल्चिंगचा तुकडा काढायचा, त्याचं वजन करायचं गुणीला एक हजार भागीला घनता. आता घनता ही Mulching पेपरची असते झिरो पॉईंट ब्याण्णव ते झिरो पॉईंट पंच्याण्णव ग्राम प्रति सेंटीमीटर स्क्वेअर क्युबिक असते. तर आता सुरुवातीला घनता जर कशी काढायची याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ घेतो, घनता वगैरे, कारण व्हिडिओ आपला लंबा होईल. गणिती सूत्र याचा एक शॉर्ट मी तुम्हाला बनवून दाखवेल प्रॅक्टिकली. तर वजनावर एक ठरतं आपलं सरासरी की साडे अकरा किलोपर्यंत वजन असलं तर तो चांगल्या क्वालिटीचा Mulching असतो आणि एकवीस मायक्रॉनचं साडे दहा किलो वजन भरलं पाहिजे. चार फुटाचं गणित मी तुम्हाला सांगितलं. आता Mulching करताना काळजी काय काय घ्यायची, सर्वात पहिले तर आपले बेड जे बनवलेत, आता आम्ही ऑलरेडी Mulching टाकलाय, तर याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे बेड कशी तयार केले वगैरे, लँड प्रिपरेशन, जर त्याची आय लिंकला मी बटन देतो. रोटावेटरनं व्यवस्थित बेड बनवून घ्यायचे, माती भुसभुशीत झाली पाहिजे. त्याच्यानंतर शेतातला काडी कचरा वगैरे वेचून घ्यायचा, जेणेकरून आपलं Mulching फाटणार नाही. काही छोटे मोठे दगड असतील तेही वेचून टाकायचे. त्याच्यानंतर आपला Mulching आतरायला आपण सुरुवात करायची. आणि त्याच्या अगोदरही बेड तयार झाल्यानंतर आपलं ड्रीप टाकून घ्यायचं. आता आम्ही दोन लॅटरल टाकल्यात, त्याच्या व्हिडिओ पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मेन्शन होईल. ड्रीप टाकून घ्यायचं, त्याचं लिकेज वगैरे पूर्ण पाहून घ्यायचं, कारण एकदा Mulching टाकल्यानंतर ड्रीपचं लिकेज वगैरे आपल्याला पाहायला मिळत नाही, तर ती एक पहिली काळजी घ्यायची. त्याच्यानंतर Mulching आथरून घ्यायचं. आता Mulching कसं आथरायचं, तर हे बघा आम्ही काय केलंय, तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये बघा. सुरुवातीला जिगजॅग खड्डे पाडून घ्यायचेत दोन्ही साईडला. त्याच्यानंतर खड्डे पाडताना काळजी काय घ्यायची की खड्डा हा बेडच्या बगशी असला पाहिजे, म्हणजे वरती बेड तोडला नाही गेला पाहिजे. आणि खड्डा अशा प्रकारे घ्यायचा की ती माती बाजूला काढून घ्यायची. त्याच्यानंतर Mulching पकडून एक जण समोर ओढू शकतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की Mulching समोर ओढल्या जातोय. त्याच्यानंतर मागून दोन व्यक्ती त्याला मातीनं दाबत चालतात आणि दोन्ही साईडला तो व्यवस्थित ताणवायचा आणि समोर जो Mulching ओढतोय त्यांना तो व्यवस्थित धरून ठेवायचा, जेणेकरून तो व्यवस्थित दोन्ही साईडला बसन, म्हणजे फिटिंग येईल त्याची प्रॉपर. तर अशा प्रकारे दोन्ही साईड साईडला मागून दोन मंडळी ही Mulching व्यवस्थित दाबू शकतात. आणि पूर्ण Mulching दाबायचं नाही उन्हाळ्यामध्ये. त्याच्या मागचं कारण काय होतं, पूर्ण जर Mulching दाबला तर बेडमध्ये उष्णता वाढते आणि आपल्या पिकाला त्याचा प्रादुर्भाव होतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की आम्ही अशा प्रकारे Mulching दाबलाय. तर आता Mulching करण्यामागचे फायदे काय आहे आपण हे जाणून घेऊया. अशा प्रकारे Mulching करायचा तुम्ही व्हिडिओ बघितलाय. आता मेन मुद्दा येऊ आपण की Mulching करण्यामागचे फायदे काय आहेत आणि कोणता Mulching निवडायचा आहे. फायद्याच्या अगोदर हा एक प्रश्न होता शेतकऱ्यांना की कोणता Mulching निवडायचा. तर आम्ही सिल्वर ब्लॅक वापरलाय. सिल्वर ब्लॅकचे फायदे वेगळे असतात आणि पांढऱ्या मल्चिंगचे फायदे वेगळे असतात. पांढरा Mulching जर तुम्हाला वापरायचं असेल तर त्याचं रिकमेंडेशन असतं पंधरा एप्रिल नंतर जर तुम्हाला टोमॅटो लावायचे, पंधरा एप्रिल नंतर मेपर्यंत, पंधरा मेपर्यंत जर तुम्हाला टोमॅटो लावायचे असेल तर तुम्ही व्हाईट ब्लॅक Mulching निवडा. त्याच्यामागचं कारण काय असतं की व्हाईट Mulching हा उष्णतेला परावर्तित करतो आणि जमिनीला गरम होऊ देत नाही. आणि सिल्वर मल्चिंगचे फायदे जास्त आहेत, पण पंधरा एप्रिल नंतर थोडंसं आपल्याला जास्त उष्णता असते, त्यामुळे पांढरा Mulching निवडायला जात जातो. पण शक्यतो जर सिल्वर निवडा जे पंधरा एप्रिलपर्यंत टोमॅटो लावत आहे. तर आता सिल्वर मल्चिंगचे फायदे माहिती आहे प्रत्येकाला, पण ज्यांना माहिती आहे त्यांना सांगतो मी इन शॉर्टमध्ये. सिल्वर मल्चिंगमुळे काय होतं, तण नियंत्रण होतं आणि पाण्याची बचत होते. सर्व म्हणजे कॉमनच गोष्ट आहे की तणांचं योग्य नियंत्रण केलं जातं. त्याच्यानंतर पाणी आपल्याला काटोकरपणे वापरलं जातं, म्हणजे वीस ते पंचवीस टक्के आपल्या पाण्यामध्ये बचत होती. त्याच्यानंतर सिल्वर Mulching हा सूर्यकिरणांना परावर्तित करतो, त्याच्यामुळे जे आपल्या येणारी किडी आणि किडी असतात, ज्या रस शोषण किडी असतात, ज्याच्यामुळे व्हायरस येतो, विषाणूजन्य रोग येतात, हे बऱ्यापैकी रिड्यूस होतात, कमी होत नाही, म्हणजे रोग येतच नाही असा विषय होत नाही, पण ते बऱ्यापैकी कमी होतात म्हणजे सूर्यकिरणाच्या परावर्तनामुळं. त्याच्यानंतर फोटोसिंथेसिस प्रक्रिया जी असते अन्न निर्मिती करण्याची, ती या मल्चिंगद्वारे बेस्ट होते. कारण काय होतं, सूर्यप्रकाश वरूनही मिळतो आणि परावर्तित झाल्यामुळं पाण्याच्या खालूनही झाडांना सूर्यप्रकाश मिळतो, त्यामुळं तो एक फायदा होतो. कीड नियंत्रण वगैरे झालं, त्याच्यानंतर मातीची धूप होत नाही, असे बरेचसे फायदे आहेत. त्याच्यानंतर तोटा जर म्हटलं तर त्याचे तोटे कमी, जर तुम्ही पूर्ण पॅक केला तर आपले झाडं मरण्याची शक्यता असते. आता काही शेतकऱ्यांनी काय केले, मल्चिंगला होल पाडले, तरी मल्चिंगचा होल थोडा मोठा घ्यायचा आहे, तो व्हिडिओ मी सेपरेट घेईलच. तर त्याच्यामध्ये आपले चाय पिण्याचे किंवा पाणी पिण्याचे ग्लास टाकले, जेणेकरून त्याच्यातून जी येणारी वाफ आहे ही निघून झाडाचं नुकसान करणार नाही. ही ते शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी काळजी घेतली. तुम्ही ते करू शकता, पण ते कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, पैसे जास्त लागतात. ती काळजी कशी घ्यायची ते नंतरचा व्हिडिओ मी घेऊनच येतो. अशा प्रकारे आपले मल्चिंगचे फायदे आहेत. आता Mulching टाकल्यानंतर अजून आपल्याला एक सगळ्यात मोठा फायदा असतो की आपल्याला शेतीचं निर्जंतुकीकरण केलं जातं. आता आम्ही Mulching टाकून घेतला, दोन दिवस झाले Mulching टाकून. याला दोन दिवस असंच तापवायचं होल न पाडता. त्याच्यानंतर त्याच्यामुळे काय होतं, आतून एक उष्णता तयार होती आणि निर्जंतुकीकरण होतं. नंतर दोन दिवसानंतर याला थोडं पाणी द्यायचं पंधरा वीस मिनिटं, आणि परत आणखी दोन ते तीन दिवस तापवायचं. म्हणजे आज जे बाष्पीभवन तयार होतं आणि हीट तयार होते, त्याच्यामुळे आपल्या जमिनीचं नॅचरली निर्जंतुकीकरण होतं. म्हणजे पुढे येणारे जे रोगांचे प्रादुर्भाव वगैरे होतात ते रिड्यूस होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा असतो, आपलं उत्पादनात वाढ होते, आपल्या खतांमध्ये मल्चिंगमुळे बचत होते. तर अशा प्रकारे आपलं हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला मल्चिंगबद्दल लाईक म्हणजे कमेंट्स करा आणि मला सांगा. तुमच्याकडे काही अजून नवीन आयडिया असेल तर त्याही कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे आम्हालाही माहीत पडेल आणि इतर शेतकऱ्यांनाही माहीत पडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.